कुंभ राशी पंधरा डिसेंबरला पौर्णिमेनंतर या पाच घटना घडतील आणि तुम्हाला टाळता येणार नाहीत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या लोकांसाठी पंधरा डिसेंबरच्या पौर्णिमेनंतर त्यांच्या आयुष्यामध्ये पाच महत्त्वाच्या घटना घडणार आहेत. यामध्ये ग्रहस्थितीचा प्रभाव, संभाव्य बदल आणि तुम्हाला घ्यायचे असलेले योग्य निर्णय याचा समावेश आहे. याची संपूर्ण माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत, तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक. आर्थिक बदल आणि आव्हाने. पौर्णिमेनंतर ग्रहांच्या हालचालींमुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक क्षेत्रात महत्त्वाचे बदल जाणवतील. नवीन आर्थिक स्रोत आणि गुंतवणुकीच्या संधी उपलब्ध होणार आहेत, परंतु अपेक्षित खर्च वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः घर, वाहन किंवा कुटुंबाशी संबंधित खर्च वाढणार आहेत. त्यामुळे खर्च करताना थोडा विचारपूर्वक खर्च करा, नाहीतर आर्थिक स्थिती खराब होऊ शकते. तुमच्या आर्थिक स्थितीवर बारकाईने लक्ष ठेवा. जास्त मोठ्या आर्थिक व्यवहारांना टाळा आणि बचतीवर भर द्या, कारण आता केलेली बचत पुढे जाऊन तुम्हाला उपयोगी पडणार आहे. नवीन व्यवसाय किंवा प्रकल्प सुरू करताना योग्य मार्गदर्शन घ्या, म्हणजे तुम्ही व्यवसायामध्ये जो घेतलेला निर्णय आहे तो चुकणार नाही आणि तुमचं नुकसान देखील होणार नाही. त्यामुळे योग्य अनुभवी व्यक्तीकडून मार्गदर्शन घ्या. दोन. करिअरमधील प्रगती आणि जबाबदाऱ्या. या काळात करिअरमध्ये प्रगतीची शक्यता आहे, पण त्याचसोबत जबाबदाऱ्या आणि आव्हानेही वाढतील. या काळात प्रगतीचे संकेत आहेत. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि तुमचे महत्त्व वाढेल आणि तुमचे महत्त्व लोकांना देखील कळेल. जर नोकरी बदलायचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ आहे. या काळात बदललेली नोकरी तुम्हाला चांगली संधी मिळणार आहे, त्यामुळे या काळात तुम्ही हा निर्णय घेऊ शकता. व्यवसायात विस्तार आणि नवीन भागीदारीचे योग आहेत. व्यवसायाचा विस्तार तुमच्या मित्राच्या द्वारे होणार आहे. कामाच्या ताणामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, म्हणून काम आणि वैयक्तिक आयुष्यात समतोल राखा. त्यामुळे तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. तुमच्या सभ्यतेची काळजी घ्याल तरच तुम्ही पुढे जाऊन काम करू शकणार आहात. या काळात काळजी घेणे गरजेचे आहे. सहकाऱ्यांशी वाद टाळा आणि शांततेने काम करा. तीन. नातेसंबंध आणि वैयक्तिक आयुष्यातील बदल. नातेसंबंधांवर पौर्णिमेनंतर चांगला प्रभाव पडेल, परंतु काही जणांना आव्हानांनाही सामोरे जावे लागणार आहे. सकारात्मक बदल घडणार आहेत. कुटुंबातील वाद मिटतील आणि शांतता प्रस्थापित होईल. जोडप्यांसाठी ही वेळ रोमॅन्टिक आणि आनंददायक ठरणार आहे. काही वाद किंवा गैरसमजांमुळे नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. मित्रांशी किंवा जवळच्या लोकांशी संभाषण करताना समजून घेतल्याने नकारात्मक परिणाम टाळता येतील.
आणि तुमच्यामधील जे गैरसमज आहेत ते सुद्धा दूर होतील. त्यामुळे समजून संवाद साधण्याचा प्रयत्न करा. नातेसंबंधांमध्ये पारदर्शकता ठेवा. कुठल्याही प्रकारच्या अहंकाराला किंवा मतभेदांना प्राधान्य देऊ नका आणि कुणीही तुम्हाला काहीही सांगेल त्यांचं अजिबात ऐकू नका. ऐकाल तर नुकसान तुमचं होईल. चार. स्थिरता आणि आत्मविश्वास वाढ. पौर्णिमेचा प्रभाव कुंभ राशीच्या लोकांच्या मानसिक स्थितीवर चांगला परिणाम करेल. मन शांती आणि निर्णयक्षमता वाढणार आहे. तुम्हाला अधिक आत्मविश्वास जाणवेल, ज्यामुळे तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. जुने प्रकल्प किंवा अधुरे कामे पूर्ण करण्यासाठी ही वेळ उपयुक्त आहे. त्यामुळे तुमचे अपूर्ण राहिलेले काम तुम्ही या काळात पूर्ण करू शकता. नवीन कल्पना आणि योजना आखू शकता. या काळात आखलेल्या योजना तुम्हाला यश मिळवून देणार आहेत. तुम्हाला नवीन कल्पना सुचतील, ज्या भविष्यात यशस्वी ठरतील. कला, तंत्रज्ञान किंवा संशोधनाच्या क्षेत्रात तुम्हाला चांगले यश मिळेल. पाच. आरोग्याबाबत सावधगिरी. आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे, कारण पौर्णिमेनंतर काही शारीरिक किंवा मानसिक समस्या निर्माण होऊ शकतात. ताण तणावामुळे झोपेची समस्या होऊ शकते. जुने आरोग्याचे विकार जसे की सांधेदुखी, पचनाचे विकार किंवा रक्तदाब वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढी तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घ्या. नियमित व्यायाम, ध्यान आणि योग्य आहारावर भर द्या. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नका. मानसिक शांततेसाठी योगसाधनेचा सराव करा. विशेष सल्ला: पंधरा डिसेंबर नंतर कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी ग्रहस्थिती सकारात्मक आहे, परंतु योग्य निर्णय आणि संयमाने वागणे महत्त्वाचे ठरेल. आर्थिक, करिअर आणि वैयक्तिक जीवनात चांगल्या गोष्टी घडतील. नातेसंबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करा. आरोग्याच्या बाबतीत हलगर्जीपणा टाळा. ही वेळ तुमच्यासाठी आत्मविश्वास आणि प्रगतीची आहे, त्यामुळे चांगल्या संधींचा फायदा घ्या आणि आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार राहा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.